नमस्कार मित्रांनो, आज मी आलो आहे आष्टीच्या मार्केटमध्ये उजळण्या खरेदी करण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता, इथे खूप सगळे उजळण्याचे दुकाने आहे. खूप सुंदर आणि वेगवेगळ्या प्रकारच्या उजळण्या या दुकानांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. बघूया आपण. तुमची पण दिवाळीची खरेदी झालेली आहे का? नक्की कमेंटमध्ये सांगा. हे बघा, या दुकानामध्ये खूप सुंदर अशा उजळण्या आहे. हा आहे मार्केटचा व्ह्यू. सर्वीकडे उजळण्याचे दुकान लागलेले आहे. ह्या आहे आकाश भाऊ. इकडे पण दुकाने आहे. हे दुकान आहे गौरव भाऊ गुल्हाने यांचं. बघा, यांच्या दुकानात खूप सुंदर सुंदर अशा उजळण्या आपल्याला बघायला मिळणार आहे. एक नंबर उजळण्या, मापलं आहे वेगवेगळ्या रंगाचे. अगरबत्ती लावण्यासाठी मातीचे घरं पण आहे. छोटेवाले तुळशी बिंद्रा पण, विदाऊट कलर केलेल्या उजळण्या, लक्ष्मीचे पावलं पण इथं विक्रीस उपलब्ध आहे. वेगवेगळ्या शेपमध्ये असलेल्या उजळण्या बघा. सर्व माल या दुकानामध्ये उपलब्ध आहे. सर्व माल हा चांगल्या क्वालिटीचा आहे. हे तोरण आहे शुभ दीपावलीचं, स्टिकर शुभ लाभाचे. खूप सुंदर दिसणारे असे छोटे आकाश दिवे. वेगवेगळ्या प्रकारच्या उजळण्या आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. ह्या उजळण्या बघा. हा दिवा ठेवण्यासाठी खूप सुंदर असा नारळाचा डौल. त्याचप्रमाणे दिवा ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे कंदील इथे खूप सुंदर असे बनवण्यात आलेले आहे. नवीन प्रकारची उजळणी तुळशी वृंदावनमध्ये रंगीबिरंगी असे मापलं इथे बघू शकता. लाया आणि बत्तीशे पण इथे उपलब्ध आहे विक्रीस. खूप सुंदर सुंदर अशा लक्ष्मींच्या मूर्ती इथे विक्रीस उपलब्ध आहे, ते पण योग्य भावात आणि खूप सुंदर असं त्यांचं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. या मूर्ती आपल्याला नक्की आवडेल. नक्की इथे एकदा विजिट करा. ही महालक्ष्मीची मूर्त बघा, किती सुंदर दिसत आहे. खूप सुंदर असं मेकअप मूर्तीचं करून दिलेलं आहे. विदाऊट डेकोरेटेड मूर्ती आपल्याला मार्केटमध्ये सगळीकडे उपलब्ध मिळेल, पण इथे पूर्ण डेकोरेट केलेल्या मूर्ती आपल्याला बघायला मिळत आहे. उजळणी लावण्यासाठी वेगवेगळ्या शेपमध्ये हे कंदील ठेवण्यात आलेले आहे. तुम्हाला पण अशा खूप सुंदर सुंदर महालक्ष्म्या, उजळण्या, दिवे, कंदील वगैरे हवे असेल तर नक्की गौरव भाऊ गुल्हाने यांच्या दुकानाला व्हिजिट करा. पत्ता आहे मार्केट लाईन, मेडिकल चौक, आष्टी. तर मग लवकर या आणि आपल्या आवडत्या महालक्ष्मींच्या मूर्ती, उजळण्या, दिवे, कंदील, तोरण योग्य दरात आणि चांगल्या क्वालिटीची इथून तुम्ही घेऊन जाऊ शकता. हे आहे या दुकानाचे मालक गौरव भाऊ गुल्हाने. हे छोटे छोटे आकाश दिवे बघा, बघायला किती सुंदर दिसत आहे. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया अशाच एका नव्या ब्लॉगसंग लवकरच. तर मग लवकर या, तुम्हाला हवं ते इथून योग्य दरात घेऊन जा. तुम्ही जर आपल्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. यूट्यूबला बघत असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.